श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी एक सेवा सांगणार आहे जी केवळ 3 दिवस केली तरी स्वामी महाराज तुमची किमान एक तरी महत्त्वाची इच्छा नक्कीच पूर्ण करतात, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे बरं का. ही सेवा अत्यंत सोपी आहे, पण ती पूर्ण श्रद्धेनं आणि निष्ठेनं करणं महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ही 3 दिवसाची स्वामी सेवा कशी करायची आणि त्याचे नियम काय आहेत. मित्रांनो, स्वामी सेवा म्हणजे केवळ काही विधी करणं नव्हे, तर ती आपल्या मनाची, आत्म्याची शुद्धी आहे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवून केलेली कोणतीही सेवा फलदायी ठरतेच. विशेषतः ही 3 दिवसाची सेवा अनेक भक्तांसाठी वरदानच ठरली. ही सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी सुरू करू शकता, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुरू करणं अधिक शुभ मानलं जातं. ही सेवा सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या. ते म्हणजे सेवा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक स्वच्छ आसन घालून बसावं. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना हात जोडून आपली इच्छा सांगावी की ही 3 दिवसाची सेवा मी पूर्ण श्रद्धेनं करत आहे, माझी अमुक इच्छा पूर्ण हो असा संकल्प करावा. यामध्ये आपली इच्छा सांगावी. एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींसमोर प्रज्वलित करावा. शक्य असल्यास तिन्ही दिवस स्वामींना गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. आता या 3 दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळची सेवा, ज्यामध्ये संकल्प केल्यानंतर स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे, जर त्या असतील तर, किंवा त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन त्यांना नमस्कार करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जपमाळ वापरली तर अधिकच उत्तम. जर पूर्ण पोथी वाचणं शक्य नसेल तर किमान सारामृतमधील 11 अध्याय वाचा. सारामृत पोथी ही छोटी असल्यानं ती 3 दिवसात सहज वाचता येऊ शकेल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करा. त्यानंतर सायंकाळी स्वामींची आरती करा आणि नैवेद्य दाखवा. सायंकाळच्या सेवेमध्ये दिव्याला पुन्हा प्रज्वलित करून स्वामींचं स्मरण करा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. स्वामींवर श्रद्धेनं मन एकाग्र करा आणि आपल्या इच्छेनं स्मरण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची सेवा म्हणजे पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. दीर्घ श्वास घेऊन स्वामींचं स्मरण करावं. मंत्र जपास सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील पुढील 11 अध्यायाचं वाचन करावं. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. सायंकाळी स्वामींची आरती करावी, नैवेद्य दाखवावा.
पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. या दिवशी तुम्ही स्वामींच्या एखाद्या चमत्काराची कथा किंवा अनुभव ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक दृढ होईल. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा अशीच सेवा करायची आहे. नित्यक्रम करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पुन्हा 108 वेळा जप करावा. पोथी वाचावी. श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील उर्वरित अध्यायाचं वाचन करून पोथी समाप्त करावी. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं, आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावं किंवा यथाशक्ती दक्षिणा द्यावी. दान करणं हे सेवेला पूर्णत्व देतं असं मानलं जातं. त्यानंतर स्वामीसमोर एक नारळ ठेवून आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे अशी भावना ठेवून एक तांब्याभर पाणी स्वामींच्या चरणी अर्पण करावं, ज्याला उदक सोडणं असं म्हणतात. हे उदक सोडून झालं की सेवा समाप्त होते. सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांना तुमच्या सेवेमध्ये झालेल्या चुकांबद्दल क्षमा याचना मागावी आणि तुमची इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. सेवा संपल्यावर प्रसाद म्हणून गोड पदार्थ वाटू शकता. तर मंडळी, ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची दृढ श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या सेवेमुळे केवळ तुमची इच्छा पूर्ण होते असं नाही, तर तुम्हाला मानसिक शांतीही मिळते. नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलाय. कोणी नोकरीसाठी, कोणी संततीसाठी, कोणी आरोग्यासाठी, तर कोणी आर्थिक स्थैर्यासाठी ही सेवा केली आणि त्याचे अनुभव खूपच अद्भुत आहेत. स्वामींनी कधीही कोणाला निराश केलं नाही. तुमची इच्छा स्वामींच्या योजनेनुसार आणि तुमच्या कर्माप्रमाणे योग्य वेळी नक्कीच पूर्ण होईल. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर आजच ही 3 दिवसाची स्वामी सेवा सुरू करा. पूर्ण विश्वासानं आणि निष्ठेनं केलेली ही सेवा कधीही व्यर्थ जात नाही. स्वामी तुमच्यासोबत आहेत ही भावना सतत मनात ठेवा. या सेवेबद्दल तुमचे काय विचार आहेत किंवा तुम्ही कधी अशी स्वामी सेवा केली आहे का? तुमचे अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.